बारावी परीक्षेचा निकाल पाहून येते असे सांगून घरातून गेलेली तरुणी घरी परतलीच नसल्याने Pachora पोलिसात मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक 6 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजता हाती आली आहे. दिनांक 5 मे 2025 रोजी बारावीचा निकाल जाहीर झाला. त्यासाठी Pachora शहरातील एका भागातील 18 वर्षे 4 महिने 15 दिवस वय असलेली 5 फूट 2 इंच उंची, रंगाने गोरी, अंगात चिकू रंगाचा टॉप, क्रीम रंगाची पॅन्ट, पिवळ्या रंगाची ओढणी, स्कार्फ घातलेली तरुणी बारावीचा निकाल पाहून येते असे घरी सांगून दुपारच्या सुमारास घरातून गेली असता ती उशिरापर्यंत घरी परतलीच नाही. तिचा सर्वत्र शोध घेतला असता ती मिळून न आल्याने आईने Pachora पोलीस स्टेशन गाठत मुलगी हरवल्याची तक्रार दाखल केली असून मुलीचा शोध Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार तुषार विस्पुते हे घेत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.